जनाबाई जनार्दन बागडे वय 51 ह्या स्वतःच्या शेतामध्ये धानाचे निंदन करायला बुधवारी दिनांक 25 रोजी गेल्या होत्या. त्या नवानगर येथील रहिवासी होत्या. दिवसभर निंदन केल्यानंतर त्या सायंकाळी घरी परतल्या नाहीत. बराच उशीर झाल्याने त्यांच्या कुटुंबियांनी शेतावर जाऊन बघितले असता त्या आढळून आल्या नाहीत. त्यामुळे तात्काळ वन विभागाला माहिती देण्यात आली. वन विभागाच्या टीमने घटनास्थळी येऊन काल रात्री 9 वाजेपर्यंत शोधाशोध केली, परंतु महिला मिळाली नाही. पाऊस सुरू असल्यामुळे शोधकार्यात अडथळा निर्माण झाला होता. गुरुवारी सकाळी 5 वाजता पुन्हा वन विभागाने शोध मोहीम राबविली. शेतालगतच्या कक्ष क्रमांक 132 मधील परिसरात महिलेचा मृतदेह आढळून आला. पोलीस व वन विभागाने मृतदेह ताब्यात घेऊन नागभीड येथील ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनाकरिता पाठविला. शवविच्छेदन अहवालामध्ये वाघाच्या हल्ल्यात त्यांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळाली. शेतामध्ये लाकूड गोळा करण्यासाठी गेलेल्या महिलेवर वाघाने हल्ला केल्याची घटना घडली. या हल्ल्यामध्ये महिला ठार झाली. तळोधी बा वन परिक्षेत्र अधिकाऱ्यांच्या वतीने मृतकाच्या परिवाराला 25,000ची तात्काळ मदत करण्यात आली.